नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आजी देविकाला म्हणत असते, देविका अगं आता एवढे समदे तुझं कौतुक करायले तर चल की दे की मसाज करून. तेव्हा लगेच देविकाला आता नकार द्यायचा असतो, काहीतरी कारण सांगायला पाहिजे ना, म्हणून देविका म्हणू लागते, आजी अहो मी मसाज केली असती पण माझी बोटं ना खूप कडक झाली, हार बनवून बनवून ना कडक झाली सगळी बोटं, आणि या कडक बोटांनी मसाज करणं नाही जमणार हो, नाहीतर मी केली असते. तेव्हा आजी म्हणू लागते, असं होय, मग कशाला हवी ती मऊ लुसलुशीत बोटं, नकोय मला ना कडक बोटांचीच मसाज आवडते, चल पटकन दे करून. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, आणि हो देविका, सासूबाईंचा नंबर झाला की माझा नंबर लाव, माझी मसाज कर, पण मला कडक बोटं चालत नाही हां, मला मऊ लुसलुशीत बोटं आवडतात, त्यामुळे ना माझी मसाज करण्याआधी ते काही मलम आहे ना आपल्याकडे, ते चोळायचं हाताला, म्हणजे मऊ लुसलुशीत बोटं होतील आणि मग माझी मसाज करायची, जमेल ना? तेव्हा देविका हो म्हणत आता मान हलू लागते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, आणि देविका त्या दोघींचा नंबर झाल्यानंतर माझी मसाज कर बरं का, मला यात जरा गरज वाटते, आणि माझी झाल्यानंतर मीरा वहिनीची कर, तिला जास्ती गरज आहे, अगं समद्यांपेक्षा जास्त काम ती करत असते ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात हो. त्यावर लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, किती बावळट ही रिया, मसाज करणं काही सोपं काम वाटलं का, आणि ते पण एवढ्या सगळ्यांचं, हिला काही कळतं की नाही. जोपर्यंत ही निरूपा माझ्या हातात होती तोपर्यंत सगळं ठीक होतं, माझ्या म्हणण्यासारखं होत होतं, पण नाही, आता ही निरूपा माझ्यावरती भडकली, त्यामुळे मला सतत काम करावं लागतंय. नाही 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 देविका, तुला अशी हार मानून चालणार नाही, काही करून तुला या निरूपाला आपल्या मुठीत गंडवावंच लागेल, तरच तुझं या घरात फावेल, असं काहीतरी करावं लागेल जेणेकरून निरूपा माझ्यावरती पुन्हा विश्वास ठेवेल, असं आता देविका मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, आणि देविका हे बघ, तुला ना मी आधीच टी आय ए देते बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे टी आय ए काय असतं गं रिया? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, सत्या दादा thanks in advance म्हणजे टी आय ए. तेव्हा सुधाकर भाऊ जोरजोरात हसू लागतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे असं असतंय का, आम्हाला तर काही ठावच नव्हतं. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, देविका अगं येतेच ना मग. तेव्हा देविका म्हणू लागते हो. देविका रागानेच पंकजकडे बघते आणि आता लगेच मसाज करण्यासाठी उठलेली असते. तेव्हा लगेच ती आजींजवळ येताच म्हणू लागते, आजी इथे बसा खुर्चीवरती. आजी आता तिथे सोफ्याच्या खुर्चीवरती बसलेले असतात. देविका आता त्यांची मसाज करत असते. आता तिला मात्र पूर्ण झोप आल्यासारखं झालेलं असतं, पण तरी आता सगळ्यांच्या म्हणण्यानुसार मसाज करायला तिने सुरुवात केलेली असते. तर आता तेवढ्यात निरूपा तिला इकडनं डोळे वटारून खुणावत असते, झाली काय नाही, चल की पटकन, माझी कंबर दुखते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते हो, असे म्हणत आता लगेच इथे देविका निरूपाची मसाज करण्यासाठी आलेली असते. आता लगेच निरूपा म्हणू लागते, चांगली मसाज करायची हा, उगाच पीठ मळल्यासारखं करायचं नाही, नीट मसाज करायची. आता मात्र इथे निरूपाने तर देविकाला चांगलीच ताकीद दिलेली असते.
त्याप्रमाणे देविका आता इथे मसाज करत असते. त्याच वेळेस ती म्हणू लागते, आई आता बरं वाटत असेल ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसलं बरं वाटतंय, अजिबात बरं वाटत नाही, चांगली मसाज कर. अगं चांगली नाही वाटत आहे तुझी मसाज. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते ठीक आहे. त्यावर निरूपा म्हणू लागते, इथे खांद्यावरती दुखतंय, इथे मस्त मसाज कर. आता देविका इथे खांद्यावरती आपल्या बोटांनी अशी दाबत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नीट करायचं, उगाच माझा गळा दाबण्याचा प्रयत्न करू नको. आता समधेजण मात्र निरूपाकडे बघून हसत असतात. रिया मात्र आता लगेच देविकाला म्हणू लागते, आता मॉमचा नंबर झाल्यानंतर माझा बरं का. तेव्हा लगेच आता निरूपाला देविका विचारू लागते, आई आता बरं वाटतंय का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आता जरा बरं वाटतंय बाबा. त्याच वेळेस आता देविका लगेच रियाकडे निघालेली असते. तेव्हा लगेच निरूपा तिच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए कशाला चालली तिकडे, मी तुला जायला सांगितलं का नाही ना? तेव्हा देविका म्हणू लागते, पण आई अहो आता रियाची पण करायची ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी फक्त बरं वाटायले असं म्हणायले, तुला जा असं म्हटले नव्हते. लगेच निघाली तोंडवर करून. त्यावर देविका म्हणू लागते, पण रियाची? तेव्हा निरूपा म्हणू लागते, रियाची पण करायची ना, जा जा, रियाला पण गरज असेल, जा पटकन. आता इथे देविका रियाजवळ आलेली असते, तिची मसाज करत असते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, देविका आता माझी झाली, आता मीरा वहिनीचा नंबर. तेव्हा लगेच आता मीरा मात्र लगेच म्हणू लागते, नाही नको नको, कशाला, मला गरज नाही, तुमच्या समध्यांची केली ना भरपूर झाली. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही नाही म्हणजे नाही या मीरा वहिनी, अगं तुला जास्ती गरज आहे, तुझं कंबरही दुखत असेल ना गं, किती काम करते तू, तू प्रत्येक वेळेस नाही नाही म्हणत असते हा. मागच्या वेळेसही ते मॅनिक्युअर पेडिक्युअर करायचं होतं तेव्हाही नको नको म्हणायची, त्यामुळे आता नाही या, आता तुझं आम्ही ऐकणार नाही. देविका दे मीरा वहिनीला मसाज. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, देविका अगं देते ना मीराला मसाज. तेव्हा देविका म्हणू लागते, हो देते, असे म्हणत आता इथे देविकाने आता मीराची मसाज करायला सुरुवात केलेली असते. तर इकडे ढवळीकर मात्र खूपच भडकलेला असतो. तेवढ्यात आता शलाका येते आणि म्हणू लागते, काय झालं विक्रांत, अरे एवढा का रागवलाय तू? तेवढ्यात आता निरूपाने जे काही त्याच्या मोबाईलवरती फोटोज पाठवलेले असतात ना, ते फोटो आता लगेच विक्रांत बघू लागतो. तर त्यात रिया सुई घेऊन हार बनवत असते. आता हे सगळं बघून विक्रांतचा राग आणखीनच डोक्यात गेलेला असतो. तेव्हा तो शलाकाला म्हणू लागतो, बघायचे तुला, बघ त्या फुलवालीने आपल्या रियाला कामाला लावलंय, अगं बघ हार बनवायला लावले, ते पण रात्री जागरून, असं कसं वागू शकतात ते लोकं, त्या मीराची लायकी तरी आहे का आपल्या रियाला कामाला लावायची? तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, हो लायकी नसताना ती मीरा तिचं टेटस दाखवायली आणि आपल्या पोरीला कामाला लावते, नाही नाही नाही, ती मीराही तसली आणि तिचा नवराही तसला असे, त्यामुळे त्यांना त्यांची जागा दाखवायलाच पाहिजे, असे आता शलाका ओरडतच म्हणत असते. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, असं कसं वागू शकतात ते लोक आपल्या मुलीबरोबर, त्यांची पहिली दिवाळी आणि ही असली कामं सांगतायत, लायकी नसताना ही लोकं ना डोक्यावरती चढायला लागलीत, आता बास, आता पुरे झालं, आता मी लगेच तिकडे जाणार आणि आपल्या रियाला घेऊन येणार, असे म्हणत आता भडकलेला विक्रांत मात्र निघालेला असतो.
त्याच वेळेस आता शलाका पटकन त्याचा हात पकडवते आणि त्याला थांबवते. त्याच वेळेस आता इकडे मात्र मीरा मस्त हार बनवत असते. सगळ्या जणांनी आता हार बनवून झालेले असतात, म्हणजे अजून काही पूर्ण झालेले नसतात, पण आता सुधाकर भाऊ पुन्हा मोजणी करून आता ते हार खोक्यात ठेवतात आणि म्हणू लागतात, चला आता आपल्याला फक्त तीनशे पंच्याहत्तर हार बनवायचे, आता जरा थोडक्यात आलोय आपण. तर आता निरूपाला धक्का बसतो, तीनशे पंच्याहत्तर ते काय थोडके झाले का, किती हार बनवायचे ते. तेव्हा लगेच आता सत्या जोरजोरात टाळ्या वाजू लागतो आणि म्हणू लागतो, काळजी करू नका, आपण हार बनवणार म्हणजे बनवणार, समदेजण मिळून फास्ट हार बनवूया आणि मग आपापल्या रूममध्ये झोपायला जाऊया, हो की नाही. त्याच वेळेस आता मीराचं मात्र समद्यांकडे लक्ष जातं. सगळ्यांना मात्र आळस आलेला असतो, कुणाच्या डोळ्यावरती खूप झोप आलेली असते, रियालाही आता कंटाळा आलेला असतो, पण आजी, सुधाकर भाऊ आणि सत्यजित मात्र मन लावून हार बनवण्याचं काम करत असतात. आता मीराला मात्र या सगळ्यांची ही परिस्थिती बघवत नाही, ती घड्याळाकडे बघते तर आता एक वाजून गेलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता एक वाजूनही गेलाय पण अजून भरपूर हार बनायचे बाकीत, पण समद्यांना झोप आल्यासारखं झालंय ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काळजी करायचं कारण नाही, आपण समदे मिळून हार बनवणार आणि सकाळपर्यंत आपले हार होणार म्हणजे होणार. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बापरे सकाळपर्यंत, मग झोपायचं कधी? नाही नाही नाही, मला तर खूप झोप येते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मामा अगं तुला झोप येते आणि मला मला तर खूप थकल्यासारखं झालंय गं, अगं दिवसभर ऑफिसमध्ये काम करायचं, नंतर घरी आल्यानंतरही काम करायचं, मी खूप दमलोय गं, नाही जमू शकत मला. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, आणि मीही खूप दमले, मार्केटमध्ये गेली, एवढ्या वस्तू आणल्या, घरातलीही कामं केली आणि एवढ्यांची मसाजही केली, नाही जमू शकत, मलाही खूप झोप आली, मलाही झोपावं लागेल. त्याच वेळेस सत्या मात्र त्या दोघांकडे हसू बघून हसू लागतो. तेवढ्यात लगेच आता मीरा म्हणू लागते, मला एक आयडिया आली, सांगू का, म्हणजे माझ्या मनात जे आहे ते मी सांगते हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय आयडिया आहे तुझ्याकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे आम्ही ना आमच्या चाळीत ना गणेश उत्सवाच्या वेळेस समदेजण मिळून रात्रभर जागरण करून हार बनवायचो. म्हणजे मी, मधू, आई, दादा, राज आणि आमच्या आजूबाजूला जे काही फुलांवाले राहतात ना ते समदे एकत्रित यायचे आणि मोठमोठाले हारांची ऑर्डर घेतलेली असायची ना, ती रात्रभर जागरण करून पूर्ण करायचो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं मीरा पण एवढं रात्रभर जागरण करून कसं जमायचं गं तुम्हाला, इथे जर समद्यांना झोप आले की. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग त्यासाठी आम्ही काय करायचो माहिती, गाण्याच्या भेंड्या खेळायचो. म्हणजे कसं आहे, जागरणही व्हायचं, मनही रमायचं आणि कामही असं फटाफट पूर्ण व्हायचं. तेव्हा रिया मात्र खूपच खुश होते आणि मला लागते वाह काय भारी वाटतंय ना, मीरा वहिनी कसली भारी आयडिया दिली, गाण्याच्या भेंड्या एक नंबर भारी. मला ना असं कुठेतरी पिकनिकला गेलो की काय असंच वाटायलं, समधीकडं फुलं फुलं दिसतायत, एवढं छान वातावरण, एवढी छान मज्जा. खरंच माझी पहिल्यांदी दिवाळी एवढी भारी गेली या मीरा वहिनी, खरंच खरंच खूप भारी वाटतंय मला हे सगळं ऐकूनच. आपण खेळूया का गाण्याच्या भेंड्या? आता निरूपा, देविका आणि पंकज मात्र खूपच कंटाळलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते काय आपण? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते हो मॉम, खूप मज्जा येईल, आपण खेळूया की. त्यावर लगेच आजी म्हणू लागते मीरा अगं मस्त कल्पना दिली की. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात चालेल, आपण सगळेजण जागरण करूया आणि मस्त गाण्याच्या भेंड्या खेळूया. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते अजून अजून एक गंमत आहे बरं का या खेळात. तेव्हा सत्य म्हणू लागतो धूमकेतू अजून काय गंमत बाकी आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते हे बघा, हे गाणे म्हणत असताना ना पहिल्या किंवा शेवटच्या शब्दावरनं गाणी सुरुवात नसतं करायची. गाणी अशी म्हणायची ज्या गाण्यात फुलांचा, फुलांच्या सुगंधाचा काहीतरी उल्लेख आला पाहिजे आणि त्या फुलाच्या नावावरनं दुसरं गाणं दुसऱ्यांनी सुरू करायचं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात वाह कसलं भारी वाटतं ना. निरूपा मात्र वाकडं तिकडं तोंड करून आता मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते मग उशीर कशाला करायचं आहे, आपल्यालाही हार बनवणं झालं पाहिजे की नाही, त्यामुळे आपण लगेच या खेळाला सुरुवात करूया, एक मिनिट मी आलेच असे म्हणून आजी आतमध्ये निघून जाते. तर इकडे शलाकाने आता विक्रांतला थांबवलेलं असतं. तेव्हा शलाका म्हणू लागते काय करतो विक्रांत, अरे तिकडे जाऊन काय होणार आहे? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो हे बघ शलाका, आपण आपल्या मुलीला घेऊन येणार आहोत, हे असलं कामाला लावणं आपल्याला चालणार नाही. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते हो, आणि तिकडे जाऊन जर रिया म्हणाली की ती तिच्या इच्छेप्रमाणे हे काम करते तर काय करशील, ती येईल तुझ्याबरोबर? नाही येणार. मागच्या वेळेस जेलमध्ये गेलो होतो तेव्हा काय झालं होतं आठवतंय ना, त्या लोकांना आपण जेलमध्ये टाकलं होतं तेव्हा रियाने त्यांना सोडवलं होतं आणि काय सांगितलं होतं आठवतंय का? आता मात्र मागच्या वेळेस जे काही झालेले असतात ते सगळे क्षण येथे विक्रांत ढवळीकरला आठवू लागतात. रियाने त्यावेळेस विक्रांतच्या तोंडावरती सांगितलेलं असतं मी आता रिया विक्रांत ढवळीकर राहिलेले नाही आहे, मी रिया रवी गायकवाड झाले. त्यामुळे आता लगेच विक्रांत म्हणू लागतो शलाका तू अगदी बरोबर बोलती, पण आता काय करायचं आपण? अगं मग काय हातावरती हात धरून बघत बसायचं का? तेव्हा शलाका म्हणू लागते नाही, त्यांनी आपल्या मुलीला त्रास दिलाय ना त्या सत्या आणि मीराने, मग त्या मीरा आणि सत्याला त्रास होईल असं काहीतरी करायचं. तेव्हा विक्रांत मात्र आता या सगळ्याचा विचार करू लागतो. तर इकडे आता आतमध्ये जाऊन आजीने एका बॉक्समध्ये अशा चिठ्ठ्या लिहून आणलेल्या असतात. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र डुकल्या घेत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते ए निरूपा उठ ग, चल पटकन. आता लगेच निरूपा म्हणू लागते हो हो हे काय सासूबाई हारच बनवते.
त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, एका टीममध्ये असेल मीरा आणि दुसऱ्या टीममध्ये असेल सत्या. तर आता त्या दोघांनी समोर यायचे आणि एक एक चिठ्ठी उचलायची. ज्या चिठ्ठीत ज्याचं नाव निघेल त्या चिठ्ठीतला माणूस त्याच्या टीममध्ये जाईल. आता लगेच मीरा समोर येते आणि पहिली चिठ्ठी उचलते. तर मीराच्या टीममध्ये आलेली असते निरूपा. आता निरूपाला तर खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या समोर येतो आणि चिठ्ठी उचलतो. तर सत्याच्या टीममध्ये आलेला असतो रवी. असे एक एक करून आता दोघांनीही चिठ्ठ्या उचललेल्या असतात. तर आता इथे सत्याच्या टीममध्ये रिया, रवी आणि आजी असे चौघेजण असतात आणि मीराच्या टीममध्ये निरूपा, सुधाकर भाऊ, पंकज आणि देविका असे पाच जण असतात. तेव्हा आता सगळे असे समोरासमोर बसलेले असतात. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, चला आता करा पटकन गाण्याच्या भेंड्यांना सुरुवात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजी अगं म्हणजे कसं आहे ना, पहिले लोक ना दिवाळीच्या वेळेस गाण्याच्या भेंड्या करून पहाट करायची दिवाळीची, तसं आपण ना गाण्याच्या भेंड्या करून ना दिवाळीची नाईट करूया, भारी वाटतं की नाही. आता मात्र सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, एक मिनिट गाईज, एक मिनिट थांबा, मी ना काहीतरी म्हणते आणि मग आपण खेळायला सुरुवात करूया. आता लगेच रवी म्हणू लागतो, रिया काय म्हणणार आहे तू? तेव्हा रिया म्हणू लागते, ते म्हणतात ना अगडम बगडम फर्स्ट नंबर येतो तेच. आता ते काही जे असतं ते रिया म्हणू लागते. तर आता इथे फर्स्ट नंबर आलेला असतो मीरा वहिनीचा. तेव्हा लगेच आता सगळेजण मीरा वहिनीला म्हणू लागतात, चल चल पटकन आवर, गाण्याला सुरुवात कर. आता मीराने फुलांवरनं इथे सुंदर असं गाणं गायलेलं असतं. तर सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघत असतो. तर आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला आमच्या टीमचं गाणं गाऊन झालंय, चला आता सत्यजी तुमच्या टीमचा नंबर आहे, चला पटकन. आता सत्या लगेच गाण्याला सुरुवात करतो, चाफा बोले ना चाफा चाले ना. आता मात्र हे गाणं आजीला खूपच छान येत असतं. आता सत्याने हे कडवं गायलेलं असतं. त्यानंतर आजीने संपूर्ण गाणं गायलेलं असतं. खूप छान असा आवाजात आजीने हे गाणं गायलेल्यामुळे सगळेजण खूपच जोरजोरात टाळ्या वाजू लागतात. तर लगेच रिया म्हणू लागते, चला आता आमच्या टीमचा नंबर झालाय, आता चला तुम्ही गाया, चला पटपट. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता मी गातो. सुधाकर भाऊंनी छान असं गाणं गायलेलं असतं. तर लगेच आता मीरा म्हणू लागते, चला आता तुमचा नंबर. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, आता माझा नंबर हा, आता मी म्हणणार, मी गाणं गाणार. तेव्हा रवी म्हणू लागतो, तुला येतंय ना? त्यावर रिया म्हणू लागते, येणारच की, हे बघ आता मी मस्त फुलावरनं गाणं म्हणू लागते. आता लगेच रियाने गायला सुरुवात केलेली असते, सासू गाली देवे देवर समजा लेवे ससुर आल गेंदा फुल. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हे कसलं गाणं आहे, याचा काय अर्थ असेल? सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस आता रिया मात्र अर्थ सांगायला जाणार, तेच रवी म्हणू लागतो, नाही नाही नाही, अर्थ वगैरे काय नसतो म मम्मा याचं, नको विचारू. तर तर मात्र सत्याला जोरजोरात हसू आलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं रव्या, निरूपाला या गाण्याचा अर्थ समजला नाही ना, मग आता तिला समजवायला पाहिजे की नाही? निरूपा मी तुला सांगतो, या गाण्यात ना एक खूप खडूस सासू असते, खूप खडूस, पण त्या गाण्यात माझ्यासारखा समजूतदार दीर असतो आणि म्हणूनच काही माणसं भंगार असतात घरातले, पण काही चांगले असतात, म्हणूनच सासर कसं असं झेंडूच्या फुलासारखं बनलेलं असतं. निरूपा, पंकज आणि देविकाला मात्र खूपच राग येतो. सगळेजण मात्र आता जोरजोरात हसू लागतात. तेव्हा रिया म्हणू लागते, बरं चला आता अर्थ समजलाय ना, मग आता मीरा वहिनी तुमच्या टीमचा नंबर आहे, चला चला पटकन गायला सुरुवात करा. तेव्हा आता कुणालाच गाणं आठवत नसतं. तेव्हा रिया म्हणू लागते, tick tick one, tick tick two आणि आता थ्री म्हटल्यानंतर तुम्ही आऊट होणार. त्याच वेळेस आता रिया थ्री म्हणणार, तेच निरूपा म्हणू लागते गुलाब, गुलाबावरनं मला गाणं येते. आता निरूपाने मात्र गाणं गायला सुरुवात केलेली असते, गुलाबाची कळी कशी हळदीने माखलं, पण निरूपाचा आवाज मात्र खूपच बेसूर असतो. आता मात्र हे गाणं गात असताना सगळेजण आपलं कान बंद करून घेतात. निरूपा जोरजोरात ओरडतच हे गाणं म्हणत असते. सुधाकर भाऊंना मात्र खूपच हसायला येत असतं. निरूपाचा मात्र हा भसाडा आवाज ऐकून सगळ्यांना खूपच बोर झालेलं असतं. त्याच वेळेस आता निरूपा गाणं बंद होताच म्हणू लागते, चला चला अरे जोरात टाळ्या वाजवा की, किती छान गाणं गायले मी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे छान गाणं होतं. आता मात्र सगळेजण जोरजोरात हसू लागतात. आता या हसण्या खेळण्याच्या नादात समधेजण हार बनवत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रात्रभर जागून समद्यांनी आता हार बनवलेले असतात. डिलेवरी पूर्णही झालेली असते, त्यामुळे आता हारांचा टेम्पो निघालेला असतो. टेम्पोबरोबर रवी आता हार पोच करण्यासाठी निघालेले असतानाच आता सत्या मात्र इकडे ब्रश करत असतानाच त्याचा फोन जोरजोरात वाजत असतो, पण सत्या काही फोन उचलत नाही. तेवढ्यात मीरा धावत येते आणि म्हणू लागते, अहो किती वेळचा तुमचा फोन वाजतोय, कुठे आहे तुमचं लक्ष? आता मीरा पटकन फोन उचलते आणि स्पीकरवरती ठेवते. त्याच वेळेस इकडनं रवी मात्र रडतच म्हणू लागतो, सत्या दादा अरे जो आपण आम्ही हारांच्या ऑर्डरचा टेम्पो घेऊन निघालो होतो तो टेम्पो चोरीला गेलो. रवीला मात्र खूपच मारहाण केलेली असते, तो रडत असतो. आता सत्या आणि मीराला हे ऐकून मोठा धक्का बसलेला असतो, पण मात्र हे सगळं ढवळीकरणे केलेलं असतं. हे जेव्हा आता सत्याला समजेल तेव्हा सत्या मात्र आता त्याची आणि त्या निरूपाची कशी वाट लावेल आणि धूमकेतूची ऑर्डर वेळेवर पोचवेल का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.